दोन फेब्रुवारी दोन हजार बावीस रोजी किरकोळ कारणावरून संतोष मोरे राहणार गुलजारपुरा अकोला यांच्यावर त्यांच्या शेजारी असलेल्या आकाश झुटांगे याने चाकूने वार करून त्यांचा खून केला होता. या हल्ल्यात मोरे गंभीर जखमी झाले होते आणि त्यांना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला होता. या प्रकरणी संतोष मोरे यांचा मुलगा रोहित मोरे यांनी फिर्याद दिली होती. डाबकी रोड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ निरीक्षक शिरीष खंडारे यांनी खुनाचा गुन्हा दाखल करून आरोपी आकाश झुटांगे याला अटक केली होती. एकोणवीस जुलै दोन हजार चौदा रोजी अकोला येथील प्रमुख जिल्हा आणि सत्र न्यायालयाचे न्यायाधीश श्री राजेश तिवारी यांनी आकाश झुटांगे यांना जन्मठेपेची शिक्षा सुनावली. या प्रकरणात तीन प्रत्यक्षदर्शी साक्षीदारांसह सहा साक्षीदारांचे जबाब नोंदवण्यात आले होते. पोलीस निरीक्षक जगदीश जायभाय यांनी या प्रकरणाचा तपास केला होता आणि सरकारी वकील आर आर देशपांडे यांनी सरकारचे प्रतिनिधित्व केले होते. न्यायालयाने आरोपीला जन्मठेपेची शिक्षा सुनावली असल्याने मोरे कुटुंबियांनी न्याय मिळाल्याबद्दल समाधान व्यक्त केले आणि सरकारी वकिलाचे आभार मानले.
काल दिनांक एकोणीस सात दोन हजार बावीस रोजी प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश श्री राजेश तिवारी साहेब अकोला यांनी सतरा खटला क्रमांक ऐंशी ऑब्लिक दोन हजार बावीसमध्ये आरोपी आकाश दिलीप झोटांगे यांना भादवी कलम तीनशे दोन अंतर्गत दोषी ठरवून आजन्म का कारावासाची शिक्षा ठोठावली आहे. सदर खून खटल्यात दिनांक दोन दोन बावीस रोजी संतोष मोरे याचा आरोपी आकाशने पोटात छातीत एकूण चार चाकूनी वार करून त्यांचा निर्दयी खून केला होता. आरोपी व मयत संतोष मोरे हे एकमेकाचे शेजारी होते. क्षुल्लक कारणावरून हा खून झाला होता. सदर खटल्यामध्ये सरकार सरकार पक्षातर्फे एकूण सहा साक्षीदार तपासण्यात आले होते आणि त्यातले तीन साक्षीदार हे प्रत्यक्षदर्शी साक्षीदार होते. त्यामध्ये संतोष मोरे यांचा मुलगा रोहित, तसंच त्यांची मुलगी कोमल व एक शेजारचा मेहरे, गजू मेहरे असे तीन साक्षीदार होते. साक्षीदारांचे सरकार पक्षाच्या साक्षीदारांचे पुरावे ग्राह्य मानून न्यायालयाने एक जन्मठेपेची शिक्षा सुनावून एक संतोष मोरे, मयत संतोष मोरे व त्याच्या कुटुंबियांना न्याय मिळाला आहे असं असं माझं मत आहे. या खटल्यामध्ये डाबकी रोड पोलीस स्टेशनचे डाबकी रोड पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाला होता. जगदीश जायभाय यांनी तपास केला होता व सरकार पक्षातर्फे मी जिल्हा सरकारी वकील आर आर देशपांडे यांनी खटल्याचं कामकाज पाहिलं.